शेतकऱ्यांचे पैसे वाचावे, कारण शेतकऱ्यांचा पैसा घामाचा पैसा आहे, तो योग्य ठिकाणी लागला पाहिजे, कुठेही व्यर्थ गेला पाहिजे नाही. शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan हे आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी आपण केव्हा करावी, का करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठले घटक त्या दुसऱ्या फवारणीमध्ये असायला पाहिजे, काय फायदा या दुसऱ्या फवारणीचा आपल्याला होणार आहे, सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. म्हणून व्हिडिओ आपण पूर्ण पहा, लाईक करा आणि आपल्या Sheti Mitra Roshan या यूट्यूबला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे असेच कामाचे व्हिडिओ, शेतीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आता आपल्या सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला करून घ्यायची आहे. कुठल्याच कंपनी म्हटलं न ऐकता किंवा कुठले एजंट असतील त्यांच्या म्हटलं न ऐकता सरळ आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला दुसरी फवारणी करून घ्यायची आहे. कारण कंपनीवाले त्यांचे खिसे भरण्यासाठी शेतकऱ्यांच्या मस्तकी, शेतकऱ्यांच्या माथी एक दोन औषध शिल्लक मारून जातात, ज्याची आवश्यकता नाही आहे. योग्य घटक घेतला तर चांगले रिझल्ट कमी पैशामध्ये येतात. आता हे दुसरी फवारणी आपण केव्हा करायला पाहिजे, तर ज्यावेळेस आपली पहिली फवारणी झाली असेल त्याच्या 15 ते 20 दिवसानंतर आपण हे दुसरी फवारणी करून घ्या, किंवा ज्यावेळेस आपल्या सोयाबीन पीक हे कळी अवस्थेमध्ये असते आणि एखादा फुल आपल्याला दिसते त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी करून घ्यायची आहे. आता हे आपलं संपूर्णपणे सोयाबीन आहे आणि पूर्णपणे कळी अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आहे आणि कुठेतरी एखाद्या झाडाला फुलधारणा सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. तर या स्टेजमध्ये दुसरी फवारणी जर केली तर खूप चांगला फायदा हा होतो. आता हे दुसरी फवारणी आपल्याला का बरं करायची आहे, या अवस्थेमध्ये जे आपल्याला पाने खाणारी अळी दिसते तर याचा प्रादुर्भाव वाढला पाहिजे नाही, याचा बंदोबस्त त्या ठिकाणी झाला पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्या सोयाबीन पिकाला भरपूर जोरदार फुलधारणा त्या ठिकाणी झाली पाहिजे. आता आपण सर्वप्रथम पाहणार अळीनाशक, 2 ते 3 प्रकारचे आपण अळीनाशक पाहू, जे आपल्याला योग्य वाटेल ते आपण घ्या. यामध्ये पहिला आपण घेऊ शकता प्रोपेक्स सुपर, यामध्ये प्रोपेनफॉस अधिक सायपरमेथ्रिन हे दोन घटक त्या ठिकाणी आहे. आंतरप्रवाही आणि पर्जन्य दोन्ही प्रकार त्या ठिकाणी काम करते आणि कमी खर्चामध्ये उपलब्ध आहे. तर हे आपण घेऊ शकता 30 ml 15 litre पाण्यासाठी. दुसरा आपण घेऊ शकता इमॅक्टिन बेन्झोएट 12 ते 15 ग्रॅम आणि तिसरा आपण घेऊ शकता कोराजन, ज्यामध्ये आपल्याला क्लोरांट्रानिलिप्रोल हा घटक त्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे हा जर घटक आपण घेतला तर खूप दिवस आपल्या सोयाबीन पिकावर त्या ठिकाणी अळी येणार नाही आहे. तर या तीनपैकी कुठलेही आपण अळीनाशक घ्या. आपल्या घरी जर एखादा अळीनाशक उरलेलं असेल तर ते सुद्धा आपण या दुसऱ्या फवारणीमध्ये घेऊ शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या सोयाबीन पिकाला चांगल्या पद्धतीने फुलधारणा झाली पाहिजे. चांगल्या पद्धतीने फुलधारणा होईल तरच चांगल्या पद्धतीने उत्पादन आपलं वाढण्यात येईल. तर यासोबत आपल्याला घ्यायचं आहे 12-61-0 हे विद्राव्य खत, कारण यामध्ये 12% नत्र आहे जे की या अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीन पिकाला पाहिजे असते आणि 61% आपल्याला स्फुरद आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाची फुलधारणा होण्यास ते मदत करते आणि 0% यामध्ये फलाश आहे. 12-61-0 हे आपल्याला घ्यायचं आहे 100 ग्रॅम आणि यासोबत आपल्याला चांगल्या पद्धतीने टॉनिक त्या ठिकाणी घ्यायची आहे, जेणेकरून पूर्णपणे काळोखी आपलं सोयाबीन होणार आहे आणि चांगलं अन्नद्रव्य त्याला मिळणार आहे. तर आपण दोनच प्रकार टॉनिक त्या ठिकाणी पाहणार आहे. एक म्हणजे फंटॅक प्लस आपण घेऊ शकता 15 ते 20 ml किंवा आपण टाटाबार घेऊ शकता 40 ml न. दोनपैकी कुठलेही आपण एक टॉनिक घ्या, जास्त महाग टॉनिक घेऊ नका आणि एकाच फवारणीमध्ये 2-3 टॉनिक आणि 2-3 विद्राव्य खत घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. दुकानदार किंवा कंपनी त्यांचे खिसे भरण्यासाठी शेतकरी बांधवांना 2-3 विद्राव्य खत त्यांच्या मस्तकी मारतात, 2-3 टॉनिक त्या ठिकाणी मस्तकी मारतात, पण याची काही आवश्यकता नाही आहे. जे आवश्यकता आहे तेच आपण त्या ठिकाणी सांगणार आहे.
एक टॉनिक घ्या, एक अळीनाशक घ्या आणि एक विद्राव्य खत घ्या. आपल्याला जर फक्त टॉनिक आणि अळीनाशक घ्यायचं असेल तर आपण अळीनाशक घ्या आणि फंटॅक प्लस किंवा टाटा बार या दोनपैकी एक टॉनिक घ्या. विद्राव्य खत नाही आपण घेतलं तरी चालते आणि घेतलं तर आपला फायदाच त्या ठिकाणी होणार आहे. शेतकऱ्यांनो, आपल्या पिकावर जर आपल्याला जाणवलं की बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव होऊ राहिला तर आपण साप घेऊ शकता, एंट्राकॉल घेऊ शकता किंवा आपण प्रोपिकोनाझॉल हा सुद्धा घटक त्या ठिकाणी घेऊ शकता, जे आपल्या टिल्ट नावाने येते. याचा डोस 15 ml आहे, परंतु आपण जर याचा डोस 20 ml घेतला तर आपल्या सोयाबीनची वाढ सुद्धा कमी प्रमाणात होते आणि सोयाबीन जास्त प्रमाणात वाढणार नाही. तर हा सुद्धा दुहेरी फायदा त्या ठिकाणी होतो, म्हणजे बुरशीजन्य आजार सुद्धा येणार नाहीत आणि जे सोयाबीनची वाढ अतिरिक्त होत असेल तर हे सुद्धा प्रोपिकोनाझॉल या घटकनं जे टिल्ट नावाने येते ते आपण घेऊ शकता 20 ml न. आणि अशा पद्धतीनं आपल्या सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी त्या ठिकाणी करून घ्या. आता संपूर्ण आपलं हे सोयाबीनचं शेत आहे, याला आपण एकच फवारणी, पहिली फवारणी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये घेतलेली आहे आणि ते सुद्धा आपण शेतकरी बांधवांना सांगितलेले आहे. आणि दुसरी फवारणी लवकरच आपण येत्या काही दिवसामध्ये याला करणार आहे. शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी, शेतकऱ्यांचे पैसे वाचावे, कारण शेतकऱ्यांना पैसा घामाचा पैसा आहे, तो योग्य ठिकाणी लागला पाहिजे, कुठेही व्यर्थ गेला पाहिजे नाही. कारण शेतकरी जेव्हा मेहनत करतो, घाम गाळतो तेव्हा शेती पिकते, पण तो पैसा योग्य ठिकाणी लागावा आणि शेतकऱ्याचा फायदा व्हावा हा त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि कमी खर्चामध्ये आपली दुसरी फवारणी करून घ्या. धन्यवाद. या संदर्भात जर आपले प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.